झोपेत घोरणं हे कोणत्याही वयासाठी नॉर्मल नसतं. आपण का घोरतो हे चला आज जाणून घेऊ. घोरण्याचा आवाज हे आपल्या अप्पर एअरवे म्हणजेच नाकाच्या मागच्या श्वासनलिकेमध्ये कोणती तरी अडथळा किंवा ऑब्स्ट्रक्शन झाल्यामुळे ऐकू येते. मोस्ट कॉमनली ही अडथळा ॲडिनॉइड नावाच्या ग्रंथाची सूज झाल्यामुळे देखील होऊ शकते. ॲडिनॉइड्स ही एक एलर्जिक टिश्यू असून कोणत्याही एलर्जिक ट्रिगर्सचा संपर्क झाल्यानंतर या टिश्यूची सूज वाढू शकते आणि त्यामुळे घोरण्याचा आवाज आपण ऐकू शकतो. अशा मुलांमध्ये कित्येक वेळा घोरता घोरता लहान मुलांचा श्वास अडकू शकतो आणि त्यामुळे झोप देखील डिस्टर्ब होऊ शकते. हा ॲडिनॉइडचा त्रास लवकरच ओळखून त्याला बरोबर ट्रीट करणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये असे कोणते ॲलर्जिक ट्रिगरचा संपर्क झाल्यामुळे हा त्रास वाढतोय हे ओळखणं देखील खूप महत्त्वाचं असतं. मी आहे Dr. Kaustubh Mohite, आपला पिडियाट्रिक पल्मनॉलॉजिस्ट, आणि हा आहे एपिसोड नंबर 13 डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.